संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या व्यक्तीच्या नावाचा डंका आहे ते म्हणजे अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके. आजही अनेकांना कोरोनाचा काळ आठवला की डोळ्यासमोर उभी राहते ती व्यक्ती म्हणजे कोविड योद्धे निलेश लंके. कोरोना काळात अनेकांचे आधारवड दूर झाले. कोरोना व्यक्तीला आधाराची, मायेची गरज होती. अशातच जवळचे सुद्धा कोरोना हा शब्द ऐकताच लांब होऊ लागले. आजही कोरोनाचा तो काळ आठवला की अंगावर काटा उभा राहतो. कोरोना काळात आपल्या जीवाची पर्वा न करता अनेक रुग्णांसाठी निलेश लंके आधारवड बनले. कोविड सेंटरमध्येच राहणे, रुग्णांची काळजी घेणे, त्यांना मायेचा आधार देणे. चक्क आमदार आमच्या सोबत आहे, मग काय कितीही कोरोना आले तरी पर्वा नाही असं म्हणत कोविड सेंटरमध्ये कोरोना रुग्ण आनंदाने राहू लागले. निलेश लंके यांच्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत त्यांना जागतिक पातळीवर डॉक्टरेट ही पदवी बहाल करण्यात आली. आपल्या साध्या राहणीमानाने खासदार निलेश लंकेंचा संपूर्ण महाराष्ट्रात डंका पाहायला मिळतो. खासदार निलेश लंकेंचे सामाजिक कार्य अनेकांनी जवळून पाहिले. ना कोणता थाट, ना कोणता रुबाब, सर्वसामान्य माणसांप्रमाणे राहणारे व्यक्तिमत्व अशी ओळख अनेकांना जवळून भाळून गेली. खासदार निलेश लंके यांच्या विचारांच्या कार्यावर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथील गादेगावचे नवनाथ बागल यांनीही आपल्या भागामध्ये सामाजिक कार्य सुरू केले. लहानपणापासूनच समाजकारणाची आवड असलेले नवनाथ बागल खासदार निलेश लंके यांच्या सामाजिक कार्य पाहताच त्यांना अजूनही प्रेरणा मिळाली. नवनाथ बागल यांचा गादेगाव नगरीमध्ये अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात थाटामाटात संपन्न झाला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि new English school junior college Gadegaon शाळेमध्ये अपंग आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना वही, पेन, ड्रेस वाटप, त्याचबरोबर पंचक्रोशीतील मित्र परिवारांना कोणत्याही क्षणाचा विचार न करता मदतीला धावून जाणारा असे व्यक्तिमत्व म्हणून नवनाथ बागल यांची ओळख आहे. त्याचबरोबर त्यांनी गावातील शाळेसाठी आर्थिक मदतही दिली आहे. नवनाथ बागल हे व्यक्तिमत्व पंढरपूरपुरते नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचयाचे आहे. खासदार निलेश लंके यांनी तुळशी माळेचा हार घालून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नवनाथ बागल हे एक समाजासाठी धावून जाणारे व्यक्तिमत्व आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणारा माझा कार्यकर्ता पंढरपुरात आले की नवनाथ बागल यांना फोन करतात. समाजासाठी धावून जाणारा हा कार्यकर्ता कसा असावा तर नवनाथ बागल यांच्यासारखा असावा. गोरगरिबांना मदत लागली तर तो त्या ठिकाणी धावून जाणार असावा. हे नवनाथ बागल यांनी केले आहे. खासदार निलेश लंके यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत नवनाथ बागल यांचे भरभरून कौतुक केले. गादेगाव ग्रामस्थांच्या वतीने खासदार निलेश लंके यांचा तुळशीच्या माळेचा हार घालून सत्कार केला. यावेळी समाधान काळे, नागेश फाटे, प्रणव परिचारक, महादेव धोत्रे, दत्ता बागल, बिल्डर समाधान फाटे, पैलवान दत्ता भैया मगर, सरपंच RR Rajdev, Anita ताई, समस्त ग्रामस्थ गादेगाव, माऊली कट्टा मित्रपरिवार, निलेश लंके प्रतिष्ठान पंढरपूर इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते.